नमस्कार, योगिता किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर खोबऱ्याचा डिंक लाडू बघणार आहोत. गूळ घालून आणि खजूर पेंड घालून बनवलेला, कमी वेळेत आणि कमी साहित्यामध्ये. खोबरं घेतलेलं आहे पाऊण किलो खिसून, पाव किलो खजूर पेंड घेतलेला आहे बिया काढून, चमचाभर विलायची, खसखस घेतलेली आहे, गूळ घेतलेला आहे पाव किलो आणि अर्धी वाटी आपली सव्वाशे ग्राम एवढी डिंक घेतलेला आहे. तर डिंक आपण तेलात फुलवून घेऊया. डिंक आपल्याला छान फुलवून घ्यायचा आहे, आतमध्ये कच्चं राहायला नाही पाहिजे. तर आपलं डिंक फुलत आलेलं आहे, तर आपण काढून घेणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया, बारीक वाटून घेऊ आपण. अशा प्रकारे पा पावडर केलेली आहे आपण डिंकाची. तर खोबऱ्यामध्ये मिक्स करून घेऊया आपण किसलेल्या खोबऱ्यामध्ये. तर मिक्सरला चिकटलेलं असतं हे सर्व आपण काढून घेऊन आपण ताटामध्ये टाकणार आहोत. टोपणाला पण लागलेला आपण सर्व काढून डिंक घेणार आहोत. तर हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर यामध्ये आपण खजूर टाकून घेणार आहोत. खजूर टाकलं की आपल्याला गूळ टाकायचा आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता गूळ, खजूर. विलायची पावडर टाकून घेऊया आणि खसखस. तर हे सर्व आपण मिक्स करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे दोन्ही हाताने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर आपल्याला मोठं मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला जाडसर थोडंसं वाटून घ्यायचं आहे. तर वाटून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे जाडसर वाटलेलं आहे. तर बाकीचं पण आपण सर्व वाटून घेणार आहोत. तर बाकीचं पण आपण सर्व वाटून घेऊया. तर इथे आपलं डिंक लाडू करण्यासाठी सर्व वाटण तयार झालेलं आहे. मिक्स करून घेऊया. मोठ्या ताटामध्ये काढून घेऊ आपण आता. तुम्ही काजू, बदाम अजून काही टाकून तुम्ही हे लाडू तयार करू शकता.
तर आपल्या इथे.
काढून झालेलं आहे. तर सर्व आपण मिक्स करून घेऊया. खजूर, गूळ आणि डिंक घालून आपल्याला वाटलेला आहे. तर हे डिंक लाडू करण्यासाठी आपण हे सर्व मिक्स करून घेणार आहोत. छानपैकी मिक्स झाले की आपल्याला याचे लाडू तयार करायचे आहेत. तुम्ही हवं त्या आकाराचे लहान मोठे लाडू बनवू शकताय. तर इथे आपण अशा प्रकाराने लाडू बनवत आहोत दोन्ही हाताने वळवून.
तर मस्तपैकी आपल्याला दाबून असा लाडू तयार करायचा आहे. हवं त्या आकाराचा तुम्ही बनवू शकताय. तरी ते आपला लाडू मस्त तयार झालेला आहे. तर या प्रकारे सर्व लाडू आपण तयार करून घेणार आहोत. तर इथे आपले सर्व लाडू तयार झालेले आहेत. कमी साहित्यात कमी वेळेत खायला पण मस्त आणि पौष्टिक असतात. अजिबात सुटत नाहीत किंवा फुटत नाहीत. तर तुम्ही बघू शकता इथं. तर एक लाडू काढून बघूया आपण. तर मस्त असा आपला लाडू तयार झालेला आहे. बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.